नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी गजानन काळे आपलं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, आपले सरकार सेवा केंद्र चालकांना आधार किट म्हणजेच आधार संच पूर्णपणे फुकटमध्ये मिळणार आहे. या संचामध्ये आयरिस, फिंगरप्रिंट, त्यानंतर GPS, जे काही आवश्यक आहे aadhar card एनरोलमेंट करण्यासाठी आणि अपडेट करण्यासाठी हा पूर्ण किट फुकटमध्ये मिळणार आहे. तर हा किट कुठल्या जिल्ह्यामध्ये मिळणार आहे, त्यानंतर किती गावांसाठी हा किट मिळणार आहे, त्यानंतर यासाठी अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे, यासाठी अर्ज कुठे करायची आहे ही पूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, हा जो आधार संच मिळणार आहे फक्त आपले सरकार सेवा केंद्र चालकांनाच मिळणार आहे. यासाठी आपले सरकार सेवा केंद्र कशी घेतली पाहिजे याची पण व्हिडिओ आपण पुढे बनवणार आहोत. काही जिल्ह्यामध्ये जाहीरनामा निघत आहेत, काही जिल्ह्यामध्ये केंद्र मंजूर झालेले आहेत. तर याची अपडेट मिळवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्या जिल्ह्यामध्ये जर फ्रीमध्ये आधार संच वाटप व्हायला सुरुवात झाली त्याची देखील आपल्याला अपडेट हवा असेल, त्यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो, प्रथमतः चॅनलला सबस्क्राईब करा आणि ऑल वरती क्लिक करा. त्यानंतर कमेंटमध्ये जाऊन आपला जिल्ह्याचं नाव टाईप करून ठेवा, कारण आपल्या जिल्ह्यामध्ये फ्रीमध्ये आधार संच वाटप सुरुवात झाली किंवा आपले सरकार सेवा केंद्राच्या रिक्त जागेसाठी जाहीरनामा निघाला तर सर्वात आधी मी व्हिडिओ बनवेन आणि आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचवेन, जेणेकरून आपण त्या रिक्त जागेसाठी अर्ज करण्यासाठी मदत होईल आणि आपल्याला तो जागा मिळून जाईल. मित्रांनो, फक्त आपल्याला काय करायचं आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, ऑल वरती क्लिक करायचं आहे आणि खाली आपला जिल्हा कमेंट करून ठेवायचा आहे. पुढची जबाबदारी माझी असणार आहे मित्रांनो, ज्यावेळी देखील आपल्या जिल्ह्यामध्ये फ्रीमध्ये आधार संच वाटप चालू होईल किंवा आपले सरकार सेवा केंद्रासाठी रिक्त जागांसाठी जाहीरनामा निघेल त्यावेळी सर्वात आधी तो व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी माझी असणार आहे. मित्रांनो, आता आपण कुठल्या जिल्ह्यामध्ये आधार संच फ्रीमध्ये मिळणार आहे हे आपण पाहूया. त्यासाठी मित्रांनो कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर जाऊया आणि त्या ठिकाणी जाऊन कुठल्या जिल्ह्यामध्ये आधार संच वाटप होणार आहे, त्यानंतर अर्जाची प्रक्रिया काय असणार आहे, त्यासाठी नियम व अटी काय आहेत, हे सर्व माहिती घेणार आहोत. आता आपण कॉम्प्युटर स्क्रीनवर जाऊया मित्रांनो.
मित्रांनो, आपल्याला काय करायचं आहे, नागपूर जिल्ह्याच्या वेबसाईटवरती यायचं आहे. ह्याचं लिंक देखील आपल्याला खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण क्लिक करून या ठिकाणी येऊ शकता. या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी आपण पाहायला मिळेल आपल्याला लेटेस्ट अपडेट्स वरती. याला आपण काय करून घेऊया, मराठीत करून घेऊया. मित्रांनो, नागपूर जिल्ह्यातील प्राप्त आधार संच वितरित करण्याबाबत जाहिरात 2025 फक्त आपले सरकार सेवा केंद्र चालकांसाठी आहे. याच्यावरती क्लिक करून घ्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता संचिकामध्ये आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे याच्यावरती. आणि या ठिकाणी पहा मित्रांनो, जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर आधार संच वितरणाबाबत महत्त्वाची सूचना.
हे आपण डाउनलोड करून वाचायचं आहे. या ठिकाणी पूर्ण माहिती देण्यात आलेली आहे. फक्त हे आपले सरकार सेवा केंद्र चालक जे आहेत त्यांच्यासाठी आहे. या ठिकाणी महत्त्वाच्या तारखा देखील देण्यात आलेल्या आहेत, या एकदा वाचून घ्या. त्यानंतर कुठल्या कुठल्या महसूल मंडळामध्ये हे आधार संच देण्यात येणार आहे याची पण माहिती देण्यात आलेली आहे. महसूल मंडळाची नावे आहेत. आणि दुसरी गोष्ट, हे पूर्णपणे फुकटमध्ये असणार आहे मित्रांनो, पूर्णपणे फ्रीमध्ये असणार आहे. ह्यासाठी कुठलीच रक्कम लागणार नाही. त्यानंतर निकष काय काय असणार आहे, अटी व शर्ती काय आहेत या ठिकाणी दिलेल्या आहे, देण्यात आलेली आहे, हे एकदा वाचून घ्या. त्यानंतर खाली आल्यानंतर आपल्याला अर्जाचा नमुना मिळेल, ते आपल्याला भरून घ्यायचं आहे आणि हे सर्व गुगल फॉर्मवरती अपलोड करायचे आहे. हे फॉर्म भरून घ्यायचे आहे आणि यामध्ये मोबाईल नंबर, सही वगैरे सगळं करून आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, हा जो गुगल फॉर्म देण्यात आलेला आहे ना, ह्याच्यावरती क्लिक करून हा गुगल फॉर्मवरती आपल्याला माहिती भरायची आहे. आपल्यासमोर application for Aadhaar centre only आपले सरकार सेवा केंद्र होल्डर या ठिकाणी आपण पाहू शकता. हे सर्व आपले सरकार सेवा केंद्र चालकांचे नाव टाकायचं आहे. त्यानंतर पिनकोड टाकायचा आहे, आपले सरकार सेवा केंद्राची ID, mobile number, email ID, त्यानंतर आधार एक्झाम सर्टिफिकेटचा नंबर टाकायचा आहे, आधार नंबर टाकायचा आहे, पॅन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी तालुका निवडायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी महसूल मंडळ निवडायचं आहे. त्यानंतर अपलोड फॉर्म, आपण जो हाताने भरलेला फॉर्म होता तो यामध्ये अपलोड करायचा आहे. aadhar card यामध्ये अपलोड करायचं आहे. पॅन कार्ड या रकान्यामध्ये टाकायचं आहे. आधार सर्टिफिकेट इथे टाकायचं आहे. त्यानंतर एज्युकेशन जो आपला शैक्षणिक कागदपत्र असेल तो यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर I ॲग्रीवरती क्लिक करून आपल्याला फॉर्म सबमिट करायचा आहे. मित्रांनो, जर आपण आत्तापर्यंत आपले सरकार सेवा केंद्र घेतली नसेल आणि आपल्या जिल्ह्यामध्ये ज्यावेळी आपल्या सरकार सेवा केंद्राची जाहीरनामा निघेल किंवा अशा प्रकारे आधार किट वाटपासाठी जाहीरनामा निघेल त्यावेळी लगेच आपल्याला त्याची माहिती हवी असेल तर काय करायचं आहे, प्रथमतः चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि ऑलवरती क्लिक करायचं आहे आणि खाली आपल्या जिल्ह्याचं नाव कमेंट करायचं आहे. ज्यावेळी आपल्या सरकार सेवा केंद्रासाठी रिक्त जागांसाठी जाहीरनामा निघेल किंवा आधार केंद्रासाठी जाहीरनामा निघेल, लगेच व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत माहिती पोहोचवण्यात येईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपल्याला नक्कीच आवडला असणार आहे. आवडल्यास एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या सर्व मित्रांना शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.